नमस्कार, तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बघा, सर्वांचे या गोष्टीकडे लक्ष लागले आहेत की लाडकी बहीण योजनाचा 1500 रुपयाचा जो हप्ता सुरू होता, आता तो 2100 रुपये झालेला आहे आणि तो कधीपासून सुरू होणार आहेत, म्हणजेच खात्यावरती 2100 रुपये कधी पडणार आहेत, याच्याकडे सगळ्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या ताईंचं लक्ष लागलेले आहेत. तर बघा, सरकारने यावर्षी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या मित्रपक्षांनी आणि त्यांनी सांगितलं होतं ध्येय धोरणामध्ये की आम्ही निवडून आल्यावरती 1500 रुपये हा हप्ता कट करू आणि प्रति महिना लाडक्या ताईसाठी, लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये प्रति महिना हा हप्ता सुरू करू. तर बघा, त्यांनी सांगितलेलं होतं आणि आता निवडणुकासुद्धा पार पडलेल्या आहेत. एकनाथ शिंदे साहेबाच्या पक्षाला, त्यांच्या मित्र पक्षाला हा जनतेने भरपूरपणे प्रतिसाद दिलेला आहे. तर आता त्यांनी अजून तारीख डिक्लेअर केलेली नाहीत की किती तारखेपासून आम्ही 2100 रुपयाचा हप्ता टाकणार आहेत, पण आता लगेचच हप्ता पडणार आहेत. समजा साधारणतः 1 डिसेंबरपर्यंत तरी याच्यावरती जलद गतीने हालचाली सुरू होतील आणि पडलाच तर 1 डिसेंबरपर्यंतसुद्धा 2100 रुपयाचा हप्ता हा पडू शकतो. आतापर्यंत एकूण 5 हप्ते अशाप्रमाणे लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना मानधन भेटलेलं आहे 7500च्या जवळपास आणि आता सहावा हप्ता म्हणजे 2100 रुपये असणार आहेत. तर 1500 रुपये नाही तर 2100 रुपये असणार आहेत. सर्व लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना एकच वाटत आहेत की 2100 रुपये हप्ता कधी सुरू होणार आहेत. तर बघा, याच्यावरती अजून त्यांनी तारीख डिक्लेअर केलेली नाहीत, पण साधारणतः एक अंदाज आहेत की 1 डिसेंबरच्या आसपास याच्यावरती काहीतरी प्रतिक्रिया येतील किंवा 1 डिसेंबरपर्यंत सरळ सरळ खात्यावरती सहावा हप्ता 2100 रुपये या मानधनामध्ये लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना हा पडून जातील. तर कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना याच्या अगोदरचे 5 हप्ते भेटलेले नाहीत, कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना याच्या अगोदरचे 5 हप्ते भेटलेले नाहीत, म्हणजे एकूण 7500 रुपये कोणत्या कोणत्या ताईच्या खात्यावरती आलेले नाहीत, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया कळवायची आहेत. कुणीतरी त्या कमेंटला प्रतिसाद देत असतं, त्याच्यामुळे तुमची मदत होत असते. मागील काही कारणास्तव 5 हप्ते सर्व ताईंना, सर्व लाडक्या बहिणींना भेटलेले नाहीत. काही ताईंना 1 हप्ता भेटलेला आहे, बाकीचे पेंडिंगमध्ये पडलेले आहेत, ते सुद्धा पैसे आता पडणार आहेत. काही ताईंना 2 हप्ते भेटलेले आहेत, त्याच्यानंतर 3 हप्ते भेटलेले नाहीत. तर ज्या ताईंना 2, 3, 1 असा हप्ता भेटलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया कळवायची आहेत, कमेंट करायची आहेत. त्यांनासुद्धा आता मागील 7500 रुपये जे राहिलेले आहेत ते भेटणार आहेत आणि नवीन हप्ता हा 2100 रुपयाचा आहे. तर ज्या ज्या ताईंना आतापर्यंत किती पैसे भेटलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्याच वेळा आला असाल, पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व ताईंना, सर्व लाडक्या बहिणींना धन्यवाद.